हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस थोडासा वेगळा आहे, कारण की आज सगळं घर रिकामं आहे. मुलं गेले स्कूलला, मिस्टर गेले एका फंक्शनला आणि मी एकटीच आहे. आणि आत्ता वाजले आहेत दहा. तर स जेवण झालं आहे, कपडे झाले, म्हणजे जे काही म रोजचे माझे जे कामं करायला उशीर होतो ना, ती कामं सगळी माझी आधीची झालेली आहेत. तर मग आता काय करायचं? आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, स्कूलवरून म्हणजे शिवांशला मी स्कूलवरून सोडवून येताना मला एक खूप छान गोष्ट मिळाली, जी खूप दिवसा म्हणजे दिवसापासून त्या गोष्टीवर माझा डोळा होता. आणि काय असेल ते जाऊ दे, तुम्हाला मी आता दाखवतेच ती काय आहे ते. तर बघू शकतात, मस्त असं हे झाड मला मिळालेलं आहे. जे कोणी प्लांट लवर असेल, ज्यांना खूप सारी झाडं लावायला आवडत असेल ना, त्यांच्यासाठी तर खूप छान आहे. खूप दिवसापासून बघत होते आणि इतका सुंदर कलर आहेत ना. सो आता मी हे लावणार आहे. आणि ज्यावेळेस मी एकटी घरात असते ना, तर मी काय करते हे तुम्हाला दाखवते, कारण की मला खूप कामं आहेत आज आणि सगळी कामं आज मला करायची आहेत. आणि बघूया पुढे काय काय होतं, तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. सगळ्यात पहिले तर क्लिनिंग करायची बाकी आहे, कारण की मेन मेन जी कामं होती ना ती मी केलेली आहे, पण क्लिनिंग सगळं बाकी ठेवलं, कारण की म्हटलं आज मी एकटी आहे तर भरपूर अशी क्लिनिंग करूया. आणि मग परत एक आवरलं तर दुसरं खराब होणार, त्यामुळे मग सगळं काही सिस्टमॅटिक क्लिनिंग करायला घेते. सो आल म्हणजे तुम्ही असं समजा की क्लिनिंगचाच व्हिडिओ आहे. सो आता व्हिडिओ बघत राहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सगळ्यात पहिले ना जे मी आणलेलं होतं हे झाड, हे प्लांट होतं, जे की आपण हँगिंग प्लांट म्हणून पण करू शकतो. पण सगळ्यात पहिले जे मी आणलं होतं त्याला थोड्याशा जास्त म्हणजे टिकलं पाहिजे अशा पद्धतीने, म्हणून मी मातीत लावलं. थोडंसं छान असं खाली वाढू देणार आणि नंतर म्हटलं मग हँगिंग प्लांट वगैरे बनवायचं बघूया. कारण की आत्ता जे आहे ना ते आपल्या आपल्या मातीत आपल्या वातावरणात कसं ग्रो होतंय हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कारण की जिथे त्या जे असतं आधी ते खूप छान पद्धतीने ग्रो झालेलं होतं, म्हणजे हँगिंग प्लांटच होतं आणि त्याच्या ज्या बिया किंवा फुलं काहीतरी पडलं असणार खाली आणि त्यातून ते वाढलेलं होतं. तर ते मला खूप दिवसाचं दिसत होतं आणि रोज येता जाता बघायचे, पण असं झालं ना घेऊ कसं घेऊ कसं, पण शेवटी काल हिंमत केली, कोणीच नव्हतं बाहेर, पटकन एक झाड घेतलं. आणि तुम्ही पण असं करतात का? जे कोणी प्लांट लवर असेल ना ते नक्कीच असं करत असेल, कुठेही झाड दिसलं की लगेच तोडून आणायचं. पण मी खूप दिवसांनी हिंमत केली आणि फायनली मला जे पाहिजे होतं ते मिळालं. पण आता मी बघणार आहे की आप माझ्या घरात कसं ग्रो होतंय ते, आणि त्यानंतर मग याचे बरेच असे हँगिंग प्लांट असो जे की मला मनी प्लांटचे आणि याचे बनवायचेच आहे. सो काही काही मी आता थोडे छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण त्या ज्या पद्धतीने ग्रो होतील त्यानंतरच ते मला बनवता येईल.
आणि ही गोष्ट अशी आहे ना प्लांटची की ती त्यांच्या याच्यानुसार वाढणार, त्यांचा वेळ घेणार, त्यामुळे मला पण तितकंसं थांबावं लागणार आहे. ज्यांना कुणाला हे प्लांटचं आवडत नसेल ना, का मी जे दाखवते वगैरे, त्यांनी तितकासा पार्ट आहे ना स्किप करून पुढे बघत राहा, कारण की मला खूप आवडतं आणि मी माझ्या समाधानासाठी ना या सगळ्या गोष्टी करत असते. आणि माझ्या दिवसामध्ये ना प्लांटच्यासाठी अर्धा एक तास तर जातोच जातो. म्हणजे ज्या गोष्टी आवडतात ना त्या गोष्टींसाठी वेळ गेला की मग ते वेगळं एक समाधान असतं. त्यामुळे मग हा नेहमी तुम्हाला रोज थोडंसं प्लांट असो, जसं की किचन असो, या गोष्टी दिसत जातील. आणि बरेच काही डी आय वाय पण चालू आहे, ते पण तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार. आणि काही मी पाण्यामध्ये ग्रो करण्यासाठी ठेवलेले होते. बाकीची कामं तर झालेली होती आणि जे मेन काम होतं ना ते भरपूर इतके सारे कपडे झाले होते की त्याच्या मला घड्या घालून आणि काही नवे कपडे होते ते व्यवस्थित ठेवायचे होते. कपडे काय इस्त्री करायचे, प्रेस करायचे जे होते ते मी मला बाजूला काढून ठेवायचे होते. आणि ज्यावेळेस म्हणजे रोजचं जे नॉर्मल जे आपले कामं असतात ना ती कामं माझी बारापर्यंत तर होऊन जातात. त्यानंतर शिवांशला आणणं आणि हे सगळं केल्यानंतर तो आल्यानंतर ना मग त्याच्या मागे करणं, त्याला खाऊ घालणं, झोपवणं, या सगळ्या गोष्टींमध्ये तीन ते चार चार तासाचे आज निघूनच जातात, कारण की तो इतका त्रास देतो ना. आणि त्याचं टी व्हीचं जे स्क्रीन टाईम जे आहे ना ते कमी करण्यासाठी सतत त्याला कशात तरी बिझी ठेवणं गरजेचं असतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये माझा तितकाच वेळ जातो आणि मग माझ्या ज्या काही गोष्टी आहे ना करायच्या त्या सगळ्या राहून जातात. सो आज वरचा रूम, वरची बाथरूम या सगळ्या गोष्टी मी clean करायला घेतलं होतं. म्हणजे जसं आठवड्यातून एकदा माझं क्लिनिंग असतं, पण आज तो न तो नव्हता, अनु स्कूलला गेलेला होता, मिस्टर नव्हते आणि ह्या सगळ्यांचा फायदा म्हटलं चला संडेला वेगळं काहीतरी करता येईल. त्यामुळे मग आज जसं जमेल तसं वरची सगळं क्लिनिंग करायला घेतलं. आणि लवकरच तुमच्यासाठी ना आपला घराचा होम टूरचा व्हिडिओ येणार आहे. तर बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या आणि आता खूप जणांच्या कमेंट आल्यामुळे मलाही असं वाटायला लागलंय की जसं असेल तसं माझं घर ते तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आहे आणि आपला हळदी कुंकू पण शेअर करणार आहे. थोडेसे एक दोन दिवस अजून लेट होईल, पण त्यानंतर कन्फर्म तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. त्याचबरोबर ना जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि मेन म्हणजे ना तुमच्या आवडत्या व्यक्तींना जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल ना नक्की त्यांना तुम्ही शेअर करा. सो अशा पद्धतीने नेहमीचे जे आपलं काम आहे ना वरती वरचं वगैरे वर दोन म्हणजे माझं घर असं आहे, रो हाऊस आहे ना, वरती खाली, त्यामुळे खाली आवरायला गेले की वरती पसारा होतो, वरती clean करायला गेले की खाली पसारा होतो. हे मुलं असल्यामुळे होतं. आता मुलं नसल्यामुळे ना मला वरतून खालपर्यंत एकसारखी क्लिनिंग करता येते. कपडे वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि मी आता मस्त फरशी आहे ना ती clean करून घेते. आणि यामध्ये तुम्ही काय टाकता तर कोणी फिनाईल वगैरे टाकतं, मी लायझॉल वापरते जे आता नवीन आलेलं आहे शक्तीचं ते, आणि खूप छान रिझल्ट आहे. घ-, मस्त अशी स्मेल देखील येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना, मला हाताने फरशी पुसायला खूप आवडते. एकतर आपला व्यायाम होतो, एक्सरसाइज होते आणि एक जी हाताने आपण फरशी पुसतो ना तिचं आणि जी मॉपने पुसतो त्यामध्ये थोडासा तरी फरक आहे. त्यामुळे मग हाताने पुसले की छान वाटतं. आणि आता दिवस कसा मोठा होत चाललेला आहे, उन्हाळा लागायला थोडीशी सुरुवात झाली. ते म्हणतात ना संक्रांत झाल्यानंतर तिळतिळ दिवस वाढत असतो, तर तसंच काहीसं झालंय. त्यामुळे ना आता मला काम करायला आणखी छान वाटायला लागलंय. आणि ज्यावेळेस असं दिवस छान आणि फ्रेश होतो ना त्यावेळेस काम करायला अजिबात कंटाळा येत नाही. जसं की थंडीमध्ये ना दिवस छोटा, कामं भरपूर, थंडी, आणि थंडीमध्ये सगळ्यात जास्त मला तर एवढी थंडी वाजते की काम करायला म्हणजे जे ठरलेली कामं आहे ना नेहमीची तीच मी करू शकते. हो, तर आपल्या गो-, बऱ्याच गोष्टी असतात जसं डी आय वाय, डेकोरेशन, बाकीच्या ऑदरच्या काही गोष्टी त्या करायला मग थोडंसं आपलं इच्छा न नाही वाटत करायला, तर अशा गोष्टी बऱ्याच पेंडिंग ज्या राहिलेल्या आहे तर त्या सगळ्या गोष्टी आता ज्या काही राहिल्यात ना त्या सगळ्या आता इथून पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसतच जातील. आणि हा जो जिना आहे त्याला व्हाईट कलर आहे आणि त्याच्यावरती पटकन धूळ बसते आणि आधी ब्लॅक होता आणि, अ, नंतर आम्ही व्हाईट केला, पण व्हाईटमुळे ना रूमला कसं एक फ्रेशनेस येतो, फ्रेश वाटतं आणि फ्रेश असं, आणि थोडीशी धूळ लागली की आपल्याला कळतंय की धूळ लागली, त्यामुळे आपण नक्कीच ते साफ करतो, clean करतो. आणि अशाच गोष्टींमुळे ना हळूहळू आपलं घर जे आहे ना ते clean व्हायला सुरुवात होते, छान होतात गोष्टी आणि आपल्यालाही वाटतं की नाही आपलं घर छान राहायला पाहिजे. सो अशा पद्धतीने आता वरचं जिना वगैरे सगळ्या काही पुसून घेतलं, म्हणजे वरची घाण खाली पडली तरी टेन्शन नाही, कारण की खालचं क्लिनिंग अजून बाकीच आहे. मेन जे कामं होती ती तर आधी घरातली झाली, जे काही आहे ते फक्त क्लिनिंगशी रिलेटेड आहे. आणि त्यानंतर मिशोवरनं मी हे एक मागवलेलं होतं, ज्याने की आपल्या भिंती वगैरे छान अशा होत्या, clean होतील. तर बघू शकता ते स्टीलचं आहे आणि इतकं मोठं आहे की माझं खाली बसून देखील पूर्ण, अ, जे आपलं स्लॅब आहे ना त्याला पूर्ण हात पोहोचू शकतो, इतकं छान होतं. आणि फक्त वन थर्टी थ्री रुपीजला, त्यामुळे हे खरंच खूप परवडलं. आणि, अ, सगळ्यात महत्त्वाचं ना वरचं काही जाळं वगैरे असेल ना तर ते आरामात निघून जातं. आणि जे हे आहे तर ते आहे कापडाचं, त्यामुळे ते वॉशेबल आहे, छान आपण वॉश करू शकतो. आणि भिंती इतक्या छान, त्यावरती थोडी जरी धूळ असेल ना तर ती या कपड्याला याला लागून येणार आहे. आणि बघू शकतात आपली जी भिंत आहे ती white colour, off white colour, म्हणजे थोडंसं छान अशी धूळ त्याच्यावरती गेली ना तर ती लगेच दिसेल. त्यामुळे हे एक आहे की आठवड्यातून एकदा जरी भिंतींवरती असं फिरवलं ना की मस्त अशी छान clean होते, धूळ निघून जाते. सो खूप युजफुल आहे आणि हाईटच्या मानाने तर खूपच बेस्ट आहे, कारण की वन थर्टी थ्रीमध्ये स्टीलचा रॉड इतका मोठा मिळणं, अ, शक्यच नाही. आणि पुढे जे दिलेलं आहेत ना त्याला आपण थोडंसं प्रेस करून फॅन देखील clean करू शकतो. तर अशा पद्धतीने छान आहे. याची लिंक मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, जर कोणाला हवं असेल ना तर तुम्ही नक्की घेऊ शकता.
त्यानंतर हॉलमधली क्लिनिंग तर आपली तर म्हणजे अशी होतच असते, पण जे आपलं कबर्ड असतं, कपाट असतं, लाकडी जे फर्निचर आहे घरामध्ये, त्याच्यासाठी मी एक छान लिक्विड सांगितलेलं होतं, जे की दिवाळीच्या वेळेस शेअर केलं आणि ते नेहमी माझ्याकडे बनलेलं असतं आणि त्यामुळे clean करायला खूप जास्त सोपं होतं. यामध्ये आहे विनेगर, विमचं लिक्विड, पाणी आणि थोडासा खायचा सोडा आहे. आणि ज्यावेळेस आपण फर्निश फर्निचरला करतो तर त्यामुळे मध्ये थोडंसं ऑइल टाकायचं, ऑइलमुळे छान अशी चमक येते फर्निचरला. सो छान असं क्लिनिंगचं हे लिक्विड आहे, त्यामुळे वेगळं कुठलंही क्लिनिंग कारण आणि सतत आपण त्यावरती पाणी मारू शकत नाही रोज, त्यामुळे कोरड्या कपड्यांत आपण पुसू शकतो, पण एकदा पंधरा दिवसातून आठवड्यातून एकदा जर या लिक्विडने clean केलं ना तर ते फर्निचर जे आहे ते नव्यासारखं दिसतं, छान अशी चमक येते आणि मस्त असं आहे. तर यानेच मी जे काही गोष्टी आहे ना clean करायच्या त्या करते. आणि हॉलमध्ये बरेच सतत येणं जाणं असतं बाहेरच्यांचं आपलं, आणि ज्यावेळेस त्या गोष्टी clean असेल तरच आपल्याला तिथेही छान वाटतं. आणि जितकं घरात clean असेल ना तर आपण बाहेरून कुठूनही जाऊन आलो तर इतक्या सुंदर आणि अशा घरात यावंसं वाटतं, बसावंसं वाटतं आणि फ्रेश वाटतं. त्यामुळे ना घर clean असणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की मी आता सगळं जेव्हा आवरून जाते ना शिवांशला आणायला, थोड्या वेळासाठीच मी बाहेर जाते आणि तिकडनं मी ज्यावेळेस येते ना आणि एवढं घर छान असं फ्रेश मस्त दिसतं, त्यावेळेस मग खूप मनाला प्रसन्न वाटतं. थोड्या वेळ आपण शांत असं निवांत बसू शकतो, रिलॅक्स होऊ शकतो. सो त्यामुळे आणि जर मी ही सगळी कामं सोडून ज्यावेळेस मी त्याला आणायला गेले आणि आल्यानंतर इतका पसारा बघितला ना की तो तितकासा आपला मूड खराब होतो आणि पुन्हा सगळ्या त्याच गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.
आणि याच सगळ्या गोष्टीमुळे ना त्या आधी सगळं वेळेचं नियोजन करून छान क्लिनिंग करून आणि त्यानंतरच जर घरातून बाहेर पडलं ना तर घरात आल्यानंतर आपल्याला असो आपल्या घरातल्यांना तितकंच फ्रेश वाटतं. आणि ज्यावेळेस डी आय वाय बनवत असतो ना तर ते किंवा home decor करत असतो तर त्या गोष्टी मेंटेन करणं, त्यांना तितकंच छान ठेवणं देखील गरजेचं असतं. तर त्या घ डेकोरेशनचं तर त्या गोष्टींचं आपल्याला छान वाटतात, नाही तर त्या जर धुळीत तशाच पडल्या ना तर त्याच्यामुळे आणखी घर खराब व्हायला सुरुवात होते. मग त्यापेक्षा जर आपल्याला मेंटेन होत नसेल तर घर रिकामं असलेलं वाईट नाहीये. तर जर तुम्हाला ज्या ज्या गोष्टी तशा clean करता येत असतील तरच तसे त्या डेकोरेशन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यानंतर हा आपला मेन डोअर आहे आणि लाकडाचा जसं की सांगितलं त्याच लिक्विडने देखील मी clean करते, कारण की मग बाहेरची धूळ बऱ्याचदा त्यावरती बसत असते. सो असं काहीसं डेली रुटीन माझं होतं आणि म्हणजे बरेचसे हे रोज जमत नाही या गोष्टी करायला, त्या मी आज केल्या. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतील ना त्यांच्या घरामध्ये हे नक्कीच तुम्हाला मिळेल बघायला. सोफा असो, कॉट असो, त्याखाली भरपूर कचरा आणि भरपूर खेळणी काय काय त्यांनी टाकलेलं असतं, खायच्या वस्तू असतात आणि अशाच बऱ्याच त्यांच्या गाड्या वगैरे अशा गोष्टी निघत असतात, जे की आठवड्यातून एकदा मी नेहमीच clean करते. आणि कधी कधी तर असं होतं की काही सांडलं वगैरे तर त्यामुळे बऱ्याच गोष्टी बघू शकतात. आता दोन तीन दिन दिवसापासून जर मी त्याला बघितलेलंच नव्हतं, घाई असल्यामुळे काही गोष्टी नाही जमत, तर बघू शकते एवढी कचरा आणि घाण त्या कॉटखाली निघते. आणि असं पण होतं की कधी कधी किडे वगैरे पण जाऊ शकतात, त्यामुळे ती गोष्ट वेळेवर आपल्याला clean करणं गरजेचं असतं. सो असं काहीसं सगळं क्लिनिंग झालं. आता छान अशी फरशी clean करणार आणि त्यानंतर तुम्हाला पुढं बाकीचं काय होतंय ते सगळं दिसेलच, तर व्हिडिओ बघत राहा. जर क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि वेगळं काहीतरीही तुमच्यासाठी नक्कीच मी येत्या काही दिवसात घेऊन येणारच आहे. आणि पुन्हा एकदा लायझॉलनेच मी माझं घर वगैरे clean करते आणि बाहेरचं जे आहेत ना ते मी सकाळीच clean केलेलं असतं. फक्त आज मला वरची क्लिनिंग करायची असल्यामुळे मग फरशी वगैरे बाकी ठेवलं नाही, तर जे आहे ते सकाळीच माझ्याकडनं सगळं काही clean होऊन जातं.
आता वाजलेले होते बारा. सगळं काही क्लिनिंग झालंय आणि म्हटलं चला आता थोडीशी छोटीशी भूक लागली म्हणून छोटंसं फ्रुट्स जे काय आहे चिक्कू तो मी थोडासा खाणार आणि म्हणजे थोडंसं मलाही बरं वाटेल. आता इतकं सगळं केलंय तर स्वतःसाठी थोडंसं तर पाहिजेच ना. थोडंसं पंधरा मिनटं मी आरामात बसणार आणि त्यानंतर मग शिवांशला मला सव्वा बाराला घ्यायला जावं लागतं. आणि छोटी मोठी भूक लागली की त्यासाठी ना फ्रूट्स खूप महत्त्वाचे असतात आणि आमच्याकडे नेहमी फ्रूट्स असतात आणि त्यामुळे मग ते सकाळचा नाश्ता होतो, सकाळी वेळ भेटत नाही आणि हाच वेळ जो असतो का त्यावेळेस मी एखादं तरी फ्रूट्स खाल्लं जातं माझ्याकडनं. आणि इतर वेगळ्या काही गोष्टी अनहेल्दी गोष्टी खाण्यापेक्षा ना फ्रूट्स खाणं कधीही योग्य. तर माझा बाराच्या वेळेमध्ये एकदा तरी एखादं फ्रूट्स खाऊन होतं आणि मग मुलांचंही तसंच आहे की तो आल्यानंतर मी त्यालाही फ्रूट्सच देणार आणि त्यानंतर मग आमचं जेवणाचं वगैरे मग रेडी बनवत असते. कधी भाजी बनवायची ठेवते तर कधी पोळ्या बनवायच्या, जसं की मूडवरती असेल काय बनवायचं आहे, कुठली भाजी गरम गरम छान लागते किंवा कुठल्या भाजीबरोबर गरम पोळ्या छान लागतात त्यावरती ना तो एक मेनू माझा दुपारच्या जेवणासाठी माझा पेंडिंग असतो. बाकीची सगळी कामं सकाळी होऊन जातात. आणि घरी आले होते आणि तो आणि मीच होतं जेवण करायला, तर त्यामुळे मग आज अंडा भुर्जीच बनवायचं ठरवलं. या ठिकाणी कांदा टोमॅटो छान मस कट करून घेतला, तोही चॉपरने, त्याची लिंक देते. खूप मस्त आणि अजिबात त्रास होत नाही कट करण्यासाठी. तेल घातलं, थोडंसं मीठ घातलं म्हणजे कांदा टोमॅटो छान परतवून होईल. अंडा मध्ये अंडा फोडून घेतला एका वाटीमध्ये, त्यामध्ये मीठ घातलं. इकडे कांदा टोमॅटो छान आणि आम्हाला भरपूर कांदा असला ना की ती भुर्जी खायला देखील छान वाटते. हळद घातली आणि मिरची घातली. आता तुम्ही म्हणाल का तिखट का नाही, तर तिखट मी नंतर घालणार. शिवांशला जे आहे ना ते त्याला तिखट चालत नाही, त्याची काढून घेणार आणि वरतून मग त्यामध्ये मी माझ्यासाठी मिरची घालणार आहेत. सो असं काहीसं करणार, कारण की एक वेगवेगळ्या दोघांसाठी करण्यापेक्षा हे केलेलं मला परवडतं. आणि छान अशी भुर्जी मी केली आणि गरम गरम भुर्जी चपाती सकाळीच बनवलेली होती. अशा पद्धतीने आजचं क्लिनिंगचा वगैरे दिवस गेला. शिवांशची भुर्जी छान झाली होती, त्याच्यासाठी मी काढून घेतली आणि त्यानंतर ना माझ्यासाठी थोडीशी लाल तिखट घालून आणि भुर्जी फ्राय केली आणि आम्ही नंतर जेवण वगैरे केलं. सो आजचा व्हिडिओ भुर्जीची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एकदा पुन्हा नवीन व्हिडिओ.